नमस्कार. दुपारच्या मधल्या सुट्टीत डबो उघडल्याबरोबर अख्ख्या वर्गात घमघमावून वास सुटाक होयो अशी आजीच्या हातची पाट्यावर वाटलेली सुक्या मिरचीची सुकी चटणी आणि केळीच्या पानात बांधलेली नाचण्याची भाकरी ह्यो आमचो डबो असायचो. बऱ्याच वेळा सकाळच्या न्याहारीक सुद्धा चटणी भाकरीच असायची. हयसर मी चटणी करूसाठी मिक्सरच्या भांड्यात दोन बेडगे मिरचेचे तुकडे करून घेतले. बेडगे मिरचे तिखट आणि रंगाक सुद्धा असतात. मग त्याच्यात चार पाच लसणीचे पाकळे घातले, चिचेचा अर्धा बोटूक घातले आणि थोडा थोडा पाणी घालून बारीक वाटून घेतले. पाणी जास्त घालता कामा नये, कारण आपल्याक सुकी चटणी करूची हा. मग ह्याच्यात खोबरा घालायचा आणि थोडासा मीठ घालायचा. तुमका आवडत असात तर साखर घातलास तरी चलता. खोबरा आधीच घालता नाही, नाहीतर एकदम बारीक होऊन चटणी बरी लागणार नाही. थोडी दरदरीत अशी ही चटणी वाटली की एकदम भारी लागता. ह्याच्याबरोबर नाचण्याची आणि तांदळाची भाकरी एकच नंबर लागता. मी हयसर नाचण्याचे भाकरी भाजून घेतलंय. सुक्या मिरचीची सुकी चटणी आणि नाचण्याची भाकरी तुम्ही पण येवा खाव.